नमस्कार मित्रांनो, ग्रहवेधमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी विलास करंबेळे घेऊन आलोय मकर राशीसाठी मे महिना कसा असेल पाहूया मित्रांनो. अनेक कामासाठी चांगला महिना आहे. तुमच्यातला साहस आणि पराक्रम तुम्हाला वाढलेला दिसेल. वादविवाद तुम्हाला या महिन्यात टाळायचा आहे, अन्यथा नुकसान होऊ शकतं. परिवार जीवन सुखी आहे, शांती समाधानी असं परिवार जीवन आहे. संपत्ती खरेदी तुम्ही करू शकता, त्यामुळे कुठेतरी परिवारामध्ये आनंदाचं वातावरण असणार आहे. आर्थिक स्थिती तुमची चांगली राहणार आहे, धनसंचय करणार आहात. स्वास्थ्यसुद्धा अनुकूल आहे. लहान सहान तुम्हाला समस्या किंवा अडचणी स्वास्थ्याच्या बाबतीत येऊ शकतात, परंतु काळजी करण्याची काही गरज नाही आहे. करिअर आणि नोकरी अनुकूल आहे. नोकरीमध्ये तुमचं पूर्णपणे मन लागणार आहे. आजूबाजूची स्थिती, वातावरण सकारात्मक आहे. कुठेतरी सहयोगात्मक वातावरण तुम्हाला व्यापारासाठी अनुकूल महिना आहे. सरकारी क्षेत्रातून पुरेपूर लाभ आहे. विद्यार्थ्यांना अनुकूल आहे. प्रेमसंबंध दृढ होतील. एक दुसऱ्याप्रती तुमचे प्रेम वाढणार आहे. जीवनामध्ये तुम्ही सुखी समाधानी स्वतःला या महिन्यामध्ये पाहाल. विदेश यात्रा थोडंसं दूर ढकलली तर जास्तीत जास्त चांगलं आहे. खर्चावर पूर्णपणे नियंत्रण ठेवायचं आहे. कुठेही खर्चाच्या बाबतीमध्ये गाफील राहू नका. पर्टिक्युलरली बघितलं आपण कार्यक्षेत्र तर अतिशय अनुकूल असा महिना आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुमचं मन लागणार आहे, कारण रवी ग्रहामुळे कुठेतरी तुम्हाला ओव्हर कॉन्फिडन्स वाढेल आणि त्यामुळे कामामध्ये तुम्ही स्वतःला सिद्ध करणार आहेत. परंतु लक्षात ठेवा, कुठेही ओव्हर कॉन्फिडन्स ठेवू नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. वाणीवर नियंत्रण ठेवायचं आहे, अन्यथा एखाद्याला वाईट वाटू शकतं तुमच्या गेलेल्या शब्दामुळे आणि त्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. मेहनत करून घेणारा हा महिना आहे. शक्यतो व्यर्थ बडबड किंवा बातचीत जी आपण करतो, चर्चा करतो, हे करू नका की जेणेकरून तुम्हाला त्रास होईल त्या गोष्टीपासून. सहकारी जे असतील, जे समोर दाखवत आहेत की मित्र आहेत परंतु शत्रू आहेत, त्यांच्यापासून तुम्हाला सावधान राहायचं आहे. दुसरं असं की कुठेतरी तुम्हाला सहकाऱ्यांपासून तुम्हाला सावधान राहायचं आहे. कधी कधी असं होईल की मित्र हे दिसत आहेत परंतु ते पूर्णपणे तुमचे शत्रू असतील, तुमच्या मागे वेगळं काहीतरी बोललं जाईल, त्यामुळे तुम्हाला ते कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील. व्यापारी वर्गासाठी अनुकूल असा महिना आहे. व्यापारामध्ये प्रगती आहे. व्यापार विस्तार किंवा नवीन व्यापार करण्याचा विचार तुम्ही करत असाल तर ते करू शकता. व्यापारामध्ये पूर्णपणे सफलता आहे. विदेशातून जर तुम्ही व्यापाराचा तुमचं काही लिंक्स असतील तर त्याच्यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. सरकारी क्षेत्रातून लाभ तुम्हाला या ठिकाणी मिळतोय आणि तो तुम्ही पुरेपूर घेण्याच्या पूर्ण विचारात असणार आहेत आणि तो पूर्ण पदरी सुद्धा पाडून घेणार आहात. व्यापारी वर्गासाठी कुठेही जोखीम घेऊ नका, अन्यथा नुकसान होऊ शकतं. आर्थिक बाजू जर बघितलं, आर्थिक बाजू अतिशय चांगली आहे. आर्थिक स्थिती ही तुमची या महिन्यामध्ये प्रबळ होणार आहे. कुठेतरी बँक बॅलन्स इन्व्हेस्टमेंट करण्याच्या मूडमध्ये तुम्ही राहणार आहेत. एखादी संपत्ती पर्चेसिंग करू शकता, वाहन खरेदी करू शकता. त्यामुळे परिवारामध्ये आर्थिक बाबतीमध्ये एक चांगली स्थिती आल्यामुळे परिवारामध्ये आनंद, प्रसन्नता तुम्हाला दिसेल. व्यापारी वर्गासाठी उत्तम असा धनलाभ घेऊन आलेला हा महिना आहे. शेअर मार्केटमध्ये तुम्ही जर उलाढाल करत असाल तर उत्तरार्ध अनुकूल आहे. सल्ला घेऊन कुठेतरी गुंतवणूक करण्याचा प्रयत्न करा.
आरोग्याच्या बाबतीमध्ये कुठेतरी गळा आणि कंबर या ठिकाणी तुम्हाला त्रास होऊ शकतो. टॉन्सिल वगैरे तुमचं जर असेल तर ते होऊ शकतो. वातावरण बदली झाल्यामुळे जे ॲलर्जिक आजार होतात ते होऊ शकतात. मानसिक ताणतणाव तुम्हाला राहू शकतो. 10 मे नंतर परिस्थिती तुमची सुधारेल. कुठेतरी लहान प्रवासामध्ये त्रास होऊ शकतो. शक्यतो बाहेरील खाण्याचा तुम्ही जर विचार करत असाल तर तो टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे, अन्यथा त्रास होऊ शकतो. आता बघूया प्रेम आणि वैवाहिक जीवनामध्ये चांगला महिना आहे. प्रेम वाढणार आहे. प्रेम कुठेतरी पल्लवित करून घेऊन आलेला महिना आहे. प्रेमात तुम्ही पूर्णपणे खरे वागणार आहात. हृदयापासून जबाबदारी प्रेमामध्ये पार पाडणार आहात. कुठेतरी जोडीदाराला मदत करणार आहे. तीर्थयात्रा, धार्मिक बाबतीमध्ये तुम्ही फिरायला जाऊ शकता. चांगल्या ठिकाणी फिरायला जाल. एकमेकांबरोबर वेळ घालवाल. प्रेमामध्ये कुठेतरी स्वतःला प्रूव्ह कराल. वैवाहिक जीवनामधील बद्दल जर बघितलं तर अतिशय चांगला महिना आहे. थोडेफार कुठेतरी ताणतणाव असतील पण ते इतके काउंटेबल नाही आहेत. जोडीदाराला पूर्णपणे तुम्ही महत्त्व देणार आहे. एकमेकांच्या नात्याला समजून घेणार आहात. जेवढे नात्यांना महत्त्व द्याल तेवढा तुमचा हा महिना अतिशय चांगला जाणार आहे. पूर्ण परिवाराबद्दल जर आपण विचार केला तर वडीलधाऱ्या माणसांचा सल्ला घेऊन जर तुम्ही आपल्या परिवारासाठी काहीतरी केलं तर ते कदाचित चांगलं राहणार आहे. बोलताना परिवारामध्ये पूर्णपणे व्यवस्थिशीर बोला, अन्यथा एखादी गोष्ट तुमची समोरच्याला त्रासदायक ठरू शकते, त्यामुळे समोरच्याला त्रास होऊ शकतो, तर त्याची काळजी घ्यायची आहे. वाहन खरेदी किंवा संपत्ती खरेदी केल्यामुळे परिवारामध्ये आनंदी आणि चांगलं वातावरण, प्रसन्न वातावरण राहणार आहे. बहीण भावांना तुम्ही समजून घेणार आहे. कदाचित तुम्हाला बहीण आणि भाऊ यांना तुम्ही मदतसुद्धा करणार आहे. तुमच्या मार्गदर्शनाची गरज तुमच्या बहीण भावांना या महिन्यात पडणार आहे. आता पाहूया उपाय काय आहे ते. शनी चालीसा पठण तुम्ही करू शकता. लहान मुलींचे तुम्ही दर्शन करायचे. हे होते उपाय. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपा करून चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.